आज अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे, मतदानाचा दिवस. माझ्या आईने माझं औक्षण केलं. आता आमच्या मूळ नाथरा या गावी जाऊन सर्वजण मतदान करणार आहोत. बाहेर ऊन आहे, पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, असं मत महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी बीड येथे व्यक्त केले.
नमस्कार सर्व माध्यम इथे जे आली आहेत एवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे. मतदान करण्याच्या जी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते, तोंडात पेढा भरवत असते, आशीर्वाद देत असते, त्या पद्धतीने माझं औक्षण आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ऊन खूप आहे, उष्णता देखील खूप आहे, परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी ते आवश्यक आहे. मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं, पण उन्हाळा वरचेवर दर 5 वर्षांनी उन्हाळा वाढत आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो. पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं. मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली होईल.